नमस्कार, आपण पाहत आहात INDIA NEWS NETWORK. कृषी उत्पन्न बाजार समितीतील हमाल व तोलार संघातून निवडून आलेले गफ्फार भाई चांदा नूतन संचालक यांचा रामपुर येथे रामपूरचे माजी सरपंच अली बागवान रामपूरवाले यांनी गफ्फार भाई चांदा यांचा जंगी स्वागत करत सत्कार करण्यात आला.
माझे जे तेव्हापासून चार टर्नला मी इलेक्शनला थांबतो. आजचा हा चौथा टर्न होता. माझ्या मागे खंबीरपणे साथ देणारे आमचे अल्लीबाई आणि आमचे कल्याणी नरोळे साहेब यांचा मी मनापासून इथं आभार व्यक्त करतो. चार टर्नचा जो संघर्ष होता, हॅलो, माझ्या जीवनाची जी गाथा होती या.